नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक आठ आपली अस्थिसंस्था व त्वचा या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. त्यामधील अप्रश्न, ज्या ठिकाणी दोन किंवा दोनापेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे सांधा. आ प्रश्न, बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते. उत्तर आहे मेलॅनिन. ई प्रश्न, मानवी त्वचेचे टिंबटिंब व टिंबटिंब दोन थर आहेत. उत्तर बाह्य त्वचा, अंतत्वचा. ई प्रश्न, मानवी अस्थिसंस्था टिंबटिंब भागात विभागली जाते. उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक दोन, सांगा मी कोणाशी जोडी लावू. इथे अ गट ब गट आहे. अ गटामध्ये उखळीचा सांधा, त्याची जोडी आहे खांदा. बिजागिरीचा सांधा, जोडी आहे गुडघा. सरकता सांधा, जोडी आहे मनगट. प्रश्न क्रमांक तीन, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. अ प्रश्न, हाडांची रचना मऊ किंवा मृदू असते. उत्तर चूक, हाडांची रचना कठीण असते. ब प्रश्न, मानवी अस्थिसंस्था शरीरातील अंतरेंद्रियांचे रक्षण करते. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक चार आहे, योग्य त्या ठिकाणी बरोबर अशी खूण करा. येथे अप्रश्न आहे, शरीराला आकार देण्यासाठी संस्था म्हणजे कुठली संस्था आहे? तर अस्थिसंस्था. ब आहे, पायांची व हातांची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. उत्तर आहे बिजागिरीचा सांधा. प्रश्न क्रमांक पाच, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ प्रश्न, तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्य करते? उत्तर आहे, आमच्या शरीरातील त्वचा पुढील कार्य करते. एक, शरीराच्या आतल्या इंद्रियांचे, स्नायूंचे व हाडांचे रक्षण करते. शरीरातील घाम बाहेर टाकून शरीरात असणाऱ्या पाण्याचे प्रमाण नियंत्रित ठेवून शरीराच्या तापमानाचे नियंत्रण करते. शरीरातील आर्द्रता राखून ठेवते.
सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने जीवनसत्व ड ची निर्मिती करते. उष्णता व थंडी यांपासून संरक्षण करते. आ प्रश्न, तुमच्या शरीराची हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? उत्तर, हाडे मजबूत आणि निरोगी राहण्यासाठी योग्य आहार आवश्यक आहे. कॅल्शियमयुक्त फळे, भाज्या, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ यांचा आहारात समावेश हवा. नियमित व्यायाम, चलनवलन यानेही हाडे मजबूत राहतात. ई प्रश्न, मानवी अस्थिसंस्थेची कार्ये कोणती? उत्तर, मानवी अस्थिसंस्थेची कार्ये एक, हाडे शरीराला आधार देतात. शरीराला विशिष्ट आकार हाडांमुळेच मिळतो. हाडांमुळे शरीराच्या आतल्या नाजूक आणि महत्त्वाच्या इंद्रियाचे संरक्षण होते. अस्थिसंस्थेमुळे शरीराची हालचाल होण्यास मदत होते. हाडांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचा साठा केला जातो. प्रश्न ई आहे, आपल्या शरीराचे हाडे मोडण्याची कारणे सांगा. उत्तर, अपघात झाल्यामुळे हाडे मोडू शकतात. धडपडणे, आपटणे, खेळताना पडणे या कारणांनी हाडे मोडू शकतात. तसेच म्हातारपणी हाडे कमकुवत झाल्यावरही ती मोडण्याची शक्यता जास्त असते. उत्तर उ प्रश्न, हाडांचे प्रकार किती व कोणते? उत्तर, हाडांचे चार मुख्य प्रकार आहेत. चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे, लांब हाडे. प्रश्न क्रमांक सहा, काय होईल ते सांगा. अ प्रश्न, जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर? उत्तर, शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर हालचाल होणार नाही. उपांगांच्या हाडाची हालचाल होणार नाही. आ प्रश्न, आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्यच नसले तर? उत्तर, मेलॅनिनने त्वचेचे संरक्षण होते. त्वचेला वैशिष्ट्यपूर्ण रंग प्राप्त होतो. जर आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नसले तर आपण पांढरे फटक दिसू. आपल्या नाजूक त्वचेचे व आतील भागांचे अति सूर्यकिरणांपासून संरक्षण होणार नाही.
ई प्रश्न, आपल्या शरीरातील मणक्याच्या तेहतीस हाडांच्या साखळीऐवजी फक्त एकच सलग हाड असते तर? उत्तर, मणक्यांची माळ असल्यामुळे आपल्याला अनेक कोनांत वाकता येते, बसण्याची कृती देखील त्यामुळेच करता येते. जर अशा निरनिराळ्या हाडांऐवजी एकच हाड असते तर आपल्याला विविध हालचाली करणे अशक्य झाले असते. प्रश्न क्रमांक सात आहे, आकृती काढा. अ आहे सांध्यांचे विविध प्रकार, याची आपल्याला आकृती काढायची आहे. तर हे बघा, इथं सांध्यांचे विविध प्रकार दिलेले आहे. बिजागिरीचा सांधा, उखळीचा सांधा, सरकता सांधा.
ही आकृती तुम्ही पुस्तकामधून सुद्धा काढू शकता.
हा प्रश्न, त्वचेची रचना आकृती काढायची आहे. तर ई ही आहे त्वचेची रचना. बाह्य त्वचा, अंतत्वचा, उपत्व उपत्वचीय थर. असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.